हॅलो, नमस्ते, मी मिनल आणि तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर गॅसची शेगडी कशी साफ करते ते मी तुम्हाला दाखवणार आहेत आजच्या व्हिडिओमध्ये. तर कधी कधी तुमच्याकडनं सुद्धा असं होत असेल की गॅस गॅसवर आपण काही ठेवलेलं आहे आणि ते ओतू जात असेल, तर अशा पद्धतीने गॅस खराब होतो आणि त्यावरती चिकट थर असतात, त्यानंतर ओतू गेलेलं, परत तेलाचं, मिठाचं उडलेलं असतं आणि असे चिकट चिकट थर जमा होतात. त्यानंतर चहा ओतू गेल्यानंतर जळ जळून जातं. तर ते कसं साफ करायचं आणि पूर्ण क्लीन कशी करायची शेगडी, तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ बघा. आणि त्याचसोबत मी किचनचा ओटा कसा साफ करते पूर्ण तो सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहेत. तर इथे सगळ्यात पहिले जे बर्नर आहेत ते उचलून घेणार आहेत. त्यानंतर ज्या प्लेट्स आहेत स्टीलच्या, त्यानंतर जे स्टँड आहेत ते सगळं मी काढून घेणार आहेत. आणि काढून घेतल्यानंतर आणि नंतर ते भिजत घालायचे आपल्याला पाण्यामध्ये. आणि हो, जो किचनचा आपला म्हणजे गॅस शेगडी असते ती आपण जर इतर वेळेस जर आपण फ कपड्याने जर साफ केली तरीही ते डाग तसेच असतात. तर कान्याकोपऱ्यामध्ये थोडंसं चिकट जळालेलं किंवा घाण अडकलेली असते. तर पूर्ण डीप क्लिनिंग मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे बघू शकता जे स्टँड वगैरे होते ते मी आता इथे भिजत घातलेले होते आणि भिजत घालून झाल्यानंतर मी इथे काही नवीन ट्राय करणार नाही आहेत. मी इथे रोजचं आपलं विम जेल असतं लिक्विड, ते मी यूज करते. आणि इथे माझी ही घसणी आहे, तर आतमध्ये स्पंज आणि वरतून तारीची अशी ही घसणी येते, तर त्याने अगदी भांडे स्वच्छ निघतात आणि क्लीन निघतात, चक चमकतातही. तर मी काही वेगळं यूज करत नाहीत, मी अगदी सोप्या पद्धतीने आणि कसं चमकवते किंवा कसं साफ करते ते मी तुम्हाला दाखवणार आहेत. तर बघा, अगदी इझिली हे साफ होत आहेत आणि तारीची घसणी असल्यामुळे थोडासा जोर द्यायची सुद्धा गरज पडत नाही आहेत. तर विम लिक्विड जेल हे तुम्ही पण वापरत जा. तर विम लिक्विड जेलने असं फायदा आहेत की दोन तीन थेंब जरी घेतले तरी पण इतका फेस होतो आणि बघू शकतात किती भा किती चमकत आहेत. तर साबण वापरत असाल तर साबणीने कधीकधी स्टीलच्या भांड्यावरती डाग तसेच राहून जातात, तर याचं तसं नसतं. विम जेल लिक्विडने पूर्ण साफ होतं आणि भांडेही छान दिसतात. तर इथे छान आता मी साफ करून घेत आहेत. तर बघू शकतात आपल्याला हे जे स्टीलचे जे प्लेट्स आहेत ते आपल्याला पूर्ण पाण्याने आधी धुवून घेतलेले आहेत आणि नंतर मी इथे छान असे घासून घेणार आहेत. तर छान अशा जिथे जिथे जळालेलं होतं तसं मी डबल तिथे हात म्हणजे जास्त हा जोर लावून घासलेला आहेत. तर आता एकीकडे तुम्ही बघू शकतात ही जी छोट्या छोट्या हे जे स्टँड आहेत आपले गॅसचे ते सुद्धा मी आता इथे छान साफ करून दाखवणार आहेत. तर ही जी छोटी प्लेट्स आहेत ती प्लेट्स ब्लॅ काळ्या कलरची, तर असे चांगले काने कोपरे आपल्याला घासून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर इथे बघू शक बघू शकतात हा जो स्टँड आहे तो स्टँडसुद्धा घासताना आपल्याला तारीची घसणी इथे यूज करायची आहेत. कारण तारीची घसणी का, तर याला थोडंसं तर तारीची घसणी का बरं वापरते, कारण इथे याला गंज चढल्यासारखं होतं. तर गंज काढण्यासाठी जर जी तारीची घसणी असते ती खूप उप उपयुक्त आहेत. आणि या यालासुद्धा जे बाजूला जे कॉर्नर दिसत आहेत ते छान असे घासून घ्यायचे आहेत, कारण यावरतीसुद्धा जळालेले आणि थोडंसं थोडंसं कॉर्नरला कलर वेगळा झालेला असतो. तर असं ग छान घासून घेतलं की मग आपले हे जे स्टँड आहे ते सुद्धा खूप छान निघतात. तर आता इथे माझे स्टँड घासून झालेले आहेत आणि आता ही प्लेट्स छान मी तुम्हाला धुवून दाखवते कशी निघालेली आहेत. आणि काही जास्त जोर न लावता मी इथे इझिली रोजच्या भांड्यांप्रमाणे मी इथे ही जी आपली प्लेट्स आहेत आणि बाकीचे जे भांडे आहेत ते छान बघू शकतात किती चमकतात आहेत. अगदी विम जेलच्या या एक छोट्या विम जेलच्या लिक्विडने किती छान भांडे निघ निघतात. तर तुम्ही बघू शकतात इथे छान आता हे जे स्टँड आहेत ते छान धुवून झालेले आहेत. आता इकडे तुम्ही बघू शकतात गॅस गॅसची जी शेगडी आहेत त्यावरती मी थोडं थोडं पाणी टाकून घेणार आहेत. पाणी का टाकणार आहेत, कारण हे जे भिजू भि भिजलेलं राहील आणि भिजल्यामुळे लवकर क्लीन होईल आणि याला जास्त जोर लावायची सुद्धा गरज पडणार नाहीत. तर बघू शकता असं थोडं थोडं तुम्हाला पाणी टाकून ठेवायचं आहे. एकीकडे तुमचं काम भांडे वगैरे घासून घ्यायचे. तर मी इथे छान आता बाकीचे स्टीलच्या जे प्लेट्स होत्या आणि जे बर्नर किंवा आपले जे स्टँड आहेत ते छान धुवून घेत आहेत. तर हे जे स्टँड मी धुवत आहेत तर स्टँड धुताना पाणी पाण्याने धुतले की आपल्याला लक्षात येतं की कुठे काय राहिलेलं आहेत. तर जर दिसत असेल तर परत एकदा तुम्ही घासून घेऊ शकतात. तुमच्याकडं ब्लेड पण असेल तर तुम्ही त्याच्याने सुद्धा साफ करू शकतात किंवा मग तुमची तारीची घसणीसुद्धा असेल त्या त्याने सुद्धा स्वच्छ निघतील. तर बघू शकतात अशा पद्धतीने मी इथे स्वच्छ आणि क्लीन धुवून घेत आहे तिथे. तर जे चॅनलला नवीन असतील तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओ तुम्हाला डेली दिसतील. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करा तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आणि यूजफुल असेल तर लाईक करायला विसरू नका. त्यानंतर इथे ही जी तारीची घ ही जी माझी घसणी आहेत तर ही आतमध्ये स्पंजची आहेत आणि वरतून ही तारीची आहेत. तर तार असल्यामुळे आणि स्पंज असल्यामुळे एकदम इझिली इथे मी धुव घासून घेणार आहेत. तर बघू शकतात इथे आता छान मी आता गा गॅस घ गॅसची शेगडी छान घासून घेणार आहेत. तर गॅसची शेगडी घासताना तुम्ही बघू शकतात काही जोर लावायला लागत नाही आहेत, फक्त पाणी टाकल्यामुळे अगदी इझी हे जे चिकट थर आहेत निघून जात आहेत. तर अशा या घसणीने तुम्ही यूज करू शकतात, शेगडी तुम्ही साफ करू शकतात. आणि तुम्ही इथे तारीची घसणी वापरायची नाही आहेत. ही जी घसणी आहेत हिला जरी तार असली तरीही ही ही जी घासणी आहे ती वेगळी आहेत आणि जी ओर तारीची घसणी येते तिला तर तिला तारा असतात. तर आपल्या या काचेच्या गॅस शेगडीवर जर आपण घासले तर त्या त्याने काय होते की क्रॅश स्क्रॅ स्क्रॅचेस पडतात गॅसच्या शेगडीवरती. तर तसं न करता तुम्हाला अशी ही ही जी घासणी आहेत अशी आणायची आहेत, वीस रुपयाला मिळते. तर पूर्ण भांडेसुद्धा मी यानेच वॉश करते, अगदी चांगले निघतात. आणि इथे बघू शकता साईडनीसुद्धा गॅसच्या शेगडीच्या साईडनीसुद्धा छान असं घासून घेणार आहेत. आणि जे आपलं बघा इथे आता ही ट्रिक मी यूज केलेली आहे. तर ही ट्रिक अशी की हे हा जो चाकू आहे तो मी आता इथे साईडचे जे आहेत स्टीलच्या खालती, तर तिथेसुद्धा आपण जेव्हा फोडणी देताना जे ओतू जातं किंवा सांडतं तर ते असं इथे मध्ये जातं आणि मध्ये घुसून बसल्यामुळे खूप चिकट थरसुद्धा इथे जमा होतो, तर तो निघत नाही, घसणीने सुद्धा निघत नाही. तर असा हा चाकू मी चाकूने असं साफ करत असते. तर अगदी आणि यामध्ये सुद्धा अशी इतकी घाण अडकलेली असते की जेव्हा तुम्ही पाणी टाकशाल तेव्हा तुम्हाला समजेल की यामधनं किती तेलकट जे तेलकट जे पाणी असतं ते इथून आतमधून निघत असतं. तर असं तुम्हाला चाकूने साफ करून घ्यायचं आहे. आणि बटनसुद्धा मी असे छान साफ करून घेणार आहेत. तर बटन घासणीने साफ करून झाले की त्यानंतर बटनाच्या खालीसुद्धा आपल्याला घाण दिसत असेल तर ती घाण कशी साफ करायची, तर हे चाकूने छान असं मस्त क्लीन होऊन जातं. आणि आपला जिथे म्हणजे हात जात नाही किंवा घसणी जात घसणी जिथे पोहोचू शकत नाही तिथे असं छोटे छोटे तुम्ही हॅक्स यूज करू शकतात. जसं की तुम्ही कैची असेल किंवा हे जे चाकू किंवा तुमच्याकडे जर छोटे छोटे असं काही वस्तू असेल तुम्ही त्यांनीसुद्धा हे साफ करू शकतात. तर मी असं हे रो अशी माझी शेगडी मी साफ करत असते. तर जास्त काही जोर लावायची सुद्धा गरज पडत नाही आणि आतली जी घाण असते ती अगदी इझिली निघून जाते आणि आपला जो गॅस शेगडी असते ती खूप छान आणि खूप क्लीन दिसते आणि स्वच्छ निघते. तर बघू शकतात असं त्यावरती छान आता पाणी ओतून घ्यायचं आहे. थोडी शेगडी आपल्याला थोडी तिरपी करून घ्यायची आहे. शेगडी मी इथे तिरपी करून घेतली की पाणी सहजच खाली नितरून जातं आणि या ज्या आतले जे आपले गॅसचे जे पॉईंट आहेत त्यामध्ये सुद्धा पाणी जात नाहीत. तर बघू शकतात असं आपल्याला साफ करून घ्यायचं आहे. तर छान असं पाणी ओतून घेते, बटनांवरती सुद्धा पाणी ओतून घेणार आहेत मी. तर भरपूर वेळेस असं होतं की आपण डेली शेगडी रोज इतकी साफ करत नाही, तर आपण कपड्यानेच पुसून घेतो. तर कपड्याने जरी पुसून घेतली तर असे काही डाग डाग निघत नाही, आतमधले जे चिकट थर आहे ते सुद्धा निघत नाही. तर त्याला आपल्याला कधी आठवड्यातून आपल्याला दोनदा किंवा तीनदा असं वॉश करावंच लागतं, धुवून घ्यावं लागते. तर आता त्यानंतर इथे पाणी ओतून घेतलेलं आहे. तर हाताने मी हात लावून बघते की कुठे चिकट वगैरे राहिलेले आहेत का, तर परत मी एकदा पाणी ओतून घेतलेलं आहे. त्यानंतर आता इथे किचन ओटा कसा साफ करायचा पुढची ही पुढची ही पद्धत बघा बघू शकता. तर किचन ओट्यावरती सगळीकडे मी अशी घासणीने घासणीने साफ करून घेणार आहेत ओटा.
तर भरपूर काही ट्रिक असतात ओ किचन ओटा किंवा गॅसची शेगडी साफ करण्यासाठी भरपूर काही ट्रिक्स टिप्स असतात यूट्यूबवरतीसुद्धा. तर त्या न करता मी माझ्या माझ्या पद्धतीने माझी किचनची शेगडी आणि किचनचा जो ओटा आहे कसा साफ करते तर तुम्ही बघू शकतात. तर गॅसच्या शेगडीमागेसुद्धा आपला जिथे आपण जिथे रोज डेली हात आपण मा साफ करत नाही तर अशा ठिकाणीसुद्धा आपल्याला गॅसची शेगडी किंवा ओटा असा मी क्लीन करत असते. तर ही जी वरची स्टाईल आहे तीसुद्धा मी अशीच पद्धतीने घसणी मारून घेते, कारण तिथेसुद्धा आपले फोडणीचे डाग किंवा तेलकट असतात किंवा फोडणी देताना जे आपलं सा जे फोडणी देतानासुद्धा तिथं उडत असतं आणि दिसायला खूप विचित्र वाटतं. तर अशा पद्धतीने मी इथे साफ करून घेते. त्यानंतर इथे पाणी घेतलेलं आहे. तर पाणी असं काही आपल्याला फडक्याने ओल्या फडक्याने पुसायची गरज पडत नाही. थोडं थोड्या अगदी थोड्या पाण्यामध्ये मी तुम्हाला गॅसची शेगडी आणि ओटा कसा साफ करायचा तर बघू शकतात. काही थोडं थोड्या पाण्यामध्ये मी इथे पाणी ओतून घेतलं आहे स्टाईलवरती आणि तेच पाणी तुम्ही बघू शकतात. तर त्यानेच आपला जो ओटा आहे तो साफ होऊन जातो आहे. आणि इथे थोडं थोडं मी किचन ओट्यावरती पाणी पाणी टाकून घेत आहेत. पाणी असं टाकून घेतलं की कानाकोपऱ्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर पाणी टाकून झालं की आपल्याला इथे जे साचलेलं पाणी आहे ते असं इथे वायपरने ओढून घ्यायचं आहे. तर बघू शकतात ओ वायपरचा इतका फायदा असतो की आपल्याला कपडा मारायची सुद्धा गरज पडत नाही. आणि कपडा मारला की अजून कपडा चिकट असतो, तर कपडा ऑलरेडी चिकट असतो आणि त्याने जर आपण साफ केलं तर अजून किचन ओटा चिकट होऊन जातो आणि स्मेल किचन ओट्याचा स्मेल येतो, तर थोडा वास येतो. तर तसं न करता तुम्हाला या वायपरने स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर मी आता इथे वायपरने छान माझा किचन ओटा साफ करून घेतलेला आहे. तर एकीकडे एकीकडचा किचन ओटा साफ करून झालेला आहे. तर दुसरीकडची दुसरीकडचा जो आपला किचन ओटा आहे तर तो बघू शकतात त्याच पद्धतीने मी घासून घेणार आहेत. तर थोड्या थोड्या पाण्यामध्ये छान मी घासून घेतलेला आहे. आणि इथे वायफाय असले वायफाय कनेक्शन असल्यामुळे मी इथे पाणी थोडं थोडं टाकून घेणार आहेत. तर तरीही मी छान अशा पद्धतीने साफ करत आहे एकीकडे. तर वायपरने छान ओढून घेते पहिले साबणीचं पाणी, त्यानंतर मी परत थोडंसं स्वच्छ पाणी टाकून किचन ओटा असा साफ करून घेणार आहेत, बघू शकतात. आणि वायपरने छान असं क्लीन करून घेणार आहेत. तर पाणी टाकल्याने तुम्ही बघू शकतात किती किचन ओटाला किती चमक आलेली आहेत. अगदी आपल्या घरच्या रोजच्या रोजच्या आपल्या घसणीनेच मी हा ओटा आणि किचनची शे आपली जी गॅसची शेगडी कशी साफ केली तुम्ही बघू शकतात. तर काहीच वेळ लागलेला नाही आहे. तुम्ही किचन रात्रीच्या वेळीसुद्धा क्लीन करू शकतात, म्हणजे सकाळी तुम्हाला म्हणजे त्यानंतर रात्रीचा आपला किचन ओटा छान स्वच्छ आणि क्लीन राहतो. तर दिवसभर तुम्ही जर सकाळी साफ करणार असाल तर तुम्ही दि रात्रीचा स्वयंपाक केल्यानंतर परत तिथे घाण होत असते, तर रात्रीचा असं साफ करा, म्हणजे रात्रभर किचन ओटा क्लीन राहतो, तिथे झुरळं वगैरे मुंग्या असं फिरत नाहीत, तर खरगटंसुद्धा राहत नाहीत आणि अगदी इझिली वीस मिनटामध्ये मी हा किचन वट्टा साफ करते. तर बघू शकतात इकडचीसुद्धा स्टाईल मी घासून घेतलेली आहेत आणि थोडंसं आता इकडं चिक इथे एका साईडला चिकट चिकट राहत असतं, तर ते सुद्धा असं घसणीने कानाकोपरा मी असं साफ करून घेते. तर इथे छान आता साफ करून झालेलं आहे. थोडं थोडं पाणी घेतलेलं आहे. अगदी कमी कमी पाण्यामध्ये मी किचन ओटा कसा साफ कर केलेला आहे तुम्ही बघू शकता. जास्त पाणी मी यूज केलेलं नाही आहे. थोडा थोडा पाण्यामध्ये सुद्धा आपला ओटा क्लीन होऊ शकतो. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर एकीकडे आता हे जे साईडचे जे कॉर्नर आहेत तर तिथेसुद्धा आपल्याला घसणी छान मारून घ्यायची आहेत, कारण आपण जे साईडला आपण बघू शकतो रो रोजच्या रोज जिथे आपण ओट्यावरती काम करतो तिथला आपण ओटा क्लीन करतोच, म्हणजे साईडचे जे कॉर्नर असतात तिथेसुद्धा इतकं चिकट झालेलं असतं पण आपल्याला दिसून येत नाही, ते सुद्धा असं घासणीने मी घासून घेते. तर इथे आता शेगडी आपली शेगडी धुवून झाली की त्यावरती पाण्याचे थेंब किंवा डाग झालेले, तर गॅसवरती धुवून झाल्यानंतर पाण्याचे थेंब किंवा पाणी साचलेलं असतं कधीकधी, तर ते कसं क्लीन करायचं. तर मी इथे ओला कपडा घेतलेला आहे. ओला कपडा ओला जास्त कपडा ओला जास्त नाही घेतलेला आहे, तर नॉर्मली असा ओला आहे आणि त्याने सुद्धा असे बटणं क्लीन करून घेणार आहेत एकदा मी. तर छान असे बटणं आणि आपली गॅसची शेगडी मी छान पुसून घेतलेली आहेत. आणि या त्यानंतर मी एक कोरडा कपडा घेणार आहे, जो आपला एक किचनवरती कोरडा कपडासुद्धा असतो, तर त्या कोरड्या कपड्याने असा परत एकदा मी क्लीन पुसून घेणार आहेत, म्हणजे आपला गॅसची शेगडी अगदी नवीन आणि चकचकीत अशी ही दिसते. तर बघू शकतात असा हा कपडा घेतलेला आहे आणि छान इथं पुसून घेते मी आता. आणि हो, अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्कीच व्हिजिट करा. तिथे मी छान छान ब्लॉग्स अपलोड केलेले आहेत, तर ते सुद्धा नक्कीच बघा. आणि हो, त्यानंतर तुम्हाला कोणते कोणते ब्लॉग्स बघायला आवडतील, माझ्या किचनमधले कोणत्या कोणत्या तुम्हाला व्हिडिओज बघायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आजची व्हिडिओ कशी वाटली ते सुद्धा कमेंट करा. तर इथे तुम्ही बघू शकतात ओ ओ जो कोरडा कपडा आहे तिथून त्याने सुद्धा मी छान असं डीप क्लीन डीप पुसून घेणार आहेत. तर पुसताना आपण इथे बघू शकता छोटासा कोपरा कॉ क कपड्याचा जो कॉर्नर असतो त्याने सुद्धा असे छान कॉर्नर आपण साफ करू शकतो. तर किचनचा किचनची जी गॅसची शेगडी आहेत आणि किचनचा जो ओटा आहे तो मी नाईटलाच क्लीन करत असते आणि आठवड्यातून दोनदा मी गॅसची शेगडी आणि हा जो ओटा आहे असा साफ केल्याने किचनवरती बिलकुलही म्हणजे झुरळं वगैरे माझ्या किचनमध्ये बिलकुलही झुरळं नाही आहेत आणि थोडंसं मुंग्या वगैरेसुद्धा फिरत नाहीत. तर कधी कधी काय होतं, खरकटं वगैरे असेल तर वासानेसुद्धा किचनवरती कॉक्रोच वगैरे फिरत असतात, तर तसं होणार नाही. तर असं रात्रीच्या वेळेस तुम्ही क्लीन करत चाल जावा, कारण रात्री जेव्हा आपण झोपतो त्यावेळेसच जास्त खरकटं वगैरे असेल तर किचनवरती कॉक्रोच वगैरे फिरतात. तर किचन वट्टा आपला स्वच्छ असेल तर बिलकुलही किचन वट्ट्यावरती कॉक्रोच वगैरे दिसणार नाहीत आणि अगदी स्वच्छ राहील तुमचा किचन वट्टा. तर छान असं सगळीकडनं आता कोरड्या फडक्याने मी एकदा परत एकदा ओटा छान पुसून घेणार आहेत.
तर इथे को कोपऱ्यामध्ये माझं वायफाय आणि मिक्सरचं भांडं असतं, मिक्सर असतं. तर मिक्सर मी छान धुवून घेतलेलं होतं आधीच. तर मिक्सर कसं धुवायचं किंवा कसं साफ करायचं ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहेत तर पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आता इथे मी छान आता मिक्सर मिक्सरची फिटिंग करून दिलेली आहेत आणि एकीकडे वायफायसुद्धा ल ठेवून दिलेलं आहेत. तर इथे बघू शकतात आपली जी विंडो असते तर विंडोच्या इथे सुद्धा फोडणी दिल्यानंतर फोडणीची जी वाफ असते ती इथून विंडो खिडकीमधनं जात असते. तर आपल्या किचनची जी स्टाईल असते तिथंसुद्धा चिकट झालेलं असतं, ते सुद्धा मी इथे कोरड्या ओल्या फडक्याने छान पुसून घेते. तर इथे आता कपडा छान मी धुवून घेणार आहे. लिक्विडनेच इथं छान नळाखाली हिसळून घेते. छान असं घस हातानेच घसरा दिल्याने स्वच्छ होऊन जातो कपडा. तर आता छान मी वाळत टाकलेला आहे आणि एकीकडे हे जे दोन भांडे होते ते सुद्धा मी धुवून टाकलेले आहेत. आणि ही जी दिवसभरची आपली किचनवरचा आपला जो ओला कचरा असतो तो एका कॅरीबॅगमध्ये असा दिवसभरचा भरून ठेवते आणि मग ती रात्री त्या कॅरीबॅगला छान अशी गाठ मारून मी डस्टबिनमध्ये टाकून देते. म्हणजे ओट्यावरती खरकटही रा खरकटही ठेवत नाहीत आणि कचऱ्याचीसुद्धा पिशवी मी इथं ठेवत नाहीत. मला ओटा असा स्वच्छ आणि क्लीन लागतो. तर आता इकडे को कोपऱ्यामध्ये मला इथे एक फरशी दिलेली आहेत लावलेली. तर इथे तुम्ही त्यावरती तुम्ही कपबशीचा स्टँड किंवा असं डेकोरेटिव्ह तुम्ही करू शकतात. तर मी इथे एका साईडला कपबशीचा स्टँड ठेवलेला आहे आणि मनी प्लांट देखील मी तुम्हाला इथे विंडो खिडकीमध्ये ला बॉटल्समध्ये ठेवलेले दिसत आहेत. तर मला अशा सजावटीसाठी अशा मला वस्तू आवडत असतात आणि छान वाटतं किचनमध्ये. तर किचनमध्ये हे जे ह्या ज्या तुम्हाला डबे दिसत असतील यामध्ये सुद्धा मी प्लांट्स लावलेले आहेत. डेको डेको म्हणजे शोचेच प्लांट्स आहेत आणि त्याच्या त्याच्यामध्ये आधी माझे तुपाचा डबा होता तो, तर मग ते खाली झाल्यामुळे मी यामध्ये असं असं मी जे प्लांट्स लावलेले आहेत तर खूप छान दिसतं किचनमध्ये. तर इथे आता त्यानंतर शेवटची शेवटची शेवटचं काम म्हणजे आपल्याला इथे जो शे नळ आहे तो मी छान असा घासणीने घासून घेते. मस्त असा घासला की पाणी ओतलं की अगदी नवीन होऊन जातो, चम चमकतो. आणि त्यानंतर इथे पाणी ओतून घेतलेलं आहे. आता शेवटचं काम म्हणजे आपलं बेसिंग. तर बेसिंग आपल्याला असंच सोडायचं नाही आहे. तर आपल्याला कधी कधी असं वाटतं की बेसिंग स्वच्छ दिसत आहे पण तसं नसतं. तर त्यामध्ये आपल्याला घासणी मारूनच घ्यायची आहेत. कारण घासणी मी का मारून घेते, कारण त्यामध्ये जरी दिसायला स्वच्छ वाटत असलं पण त्यामध्ये तेलकट डाग किंवा खरकटं उडालेलं असतं तर ते सुद्धा तसंच राहतं. तर आपण जसे रोजचे भांडे घासतो तसं हे बेसिंगचं भांडं आहे ते सुद्धा मी असं रोज डीप क्लीन करत असते. आणि आपण जी जाळी असते पाण्याची तर त्या जाळीच्या खालीसुद्धा असं घाण साचलेलं असतं, तर मी असं छान रोजचं क्लीन करते. आणि ही जी घासणी आहे तीसुद्धा छान अशी रोजची धुवून ठेवायची आहे, खरगटी बिलकुल ठेवायची नाही आहेत. तर छान अशी धुवून घेतलेली आहेत. तर त्यानंतर इथे बघू शकतात बेसिंग कसं दिसत आहेत. आधी एकदम म्हणजे मेसी मेसी दिसत होतं आणि पिवळाच पिवळा चिकट थर येतो. तर रोज तर रोजचं हे भांडं असं डीप क्लीन केलं तर बिलकुलही खराब होणार नाहीत आणि यावरती पक्के डागसुद्धा होणार नाहीत. तर अशा पद्धतीने मी माझा किचन ओटा साफ करते आणि छान अशी ही रोजची जी आपली बेसिंगची जाळी असते तीसुद्धा अशी छान घासून घेतलेली आहेत. आणि थोडंसं आपल्याला इकडून पाणी सोडायचं आहे, जे थोडंसं खरगटं वगैरे गेलेलं असेल तर अशा फोर्सच्या पाण्याने ते निघून जातं. आणि आता इथे राहिलेलं वरचं ओट्यावरचं थोडं थोडं पाणी आहे ते सुद्धा वायपरने असं छान ओढून घेते मी. आणि ओटा आता छान क्लीन झालेला आहे. तर जे आपले ओट्यावरचे जे कपडे आहेत ते इथंच मी किचन ओट्यावरतीच टाकत असते, तर सकाळपर्यंत चांगले स्वच्छ आणि कडक वाळून जातात. आणि त्यानंतर इथे बघू शकतात हे जे बर्नर आहेत ते मी बर्नर सेट करून दिलेले आहेत यावरती. आणि बर्नर कसे क्लीन करायचे त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला पुढे दाखवेल. तर कसं वाटलं माझा किचन? तर किचनमधील अशी स्वच्छता तुम्हीही ठेवू शकतात. आणि माझ्या व्हिडिओमधनं जर तुम्हाला काही युजफुल टिप्स काही आवडल्या असतील तर मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि हो, किचनवरती मला जास्त काही पसारा ठेवायला आवडत नाहीत, मोकळा आणि सुटसुटीत मला असा किचन ओटा आवडतो. तर तुम्ही जवळून बघू शकतात अगदीच चमक आलेली आहेत आणि जे स्टीलचे ज्या प्लेट्स आहेत त्या किती चमकत आहेत आणि त्यावरती थोडासुद्धा कॉर्नरला कसला जळालेला डाग किंवा खरगटं तुम्हाला दिसत नसेल तर तुम्ही अशी पद्धत वापरून तुमची गॅसची शेगडी साफ करू शकतात. तर तर आजचा जो ब्लॉग आहे तो मी इथेच एंड करते. तर कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. जर घर आपल्या ज्या आपल्यासारख्या भरपूर बायका असतात की ज्यांना माहिती नसतं की ओटा कसा साफ करायचा, तर मी काही न करता किती चमक आलेली आहेत ओट्याला तुम्ही बघू शकतात, अगदी चमकत आहेत. आणि तर आता मी व्हिडिओ इथेच एंड करते. ते आता मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.